कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत आणि त्याउलट महाराष्ट्र शासन स्तरावर स्मशान शांतता आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढल्यास कायद्यानं पावसाळ्याच्या काळात धरणातील पाणी पातळी पाचशे सतरा मीटरऐवजी पाचशे एकोणीस मीटर ठेवण्यास परवानगी मिळणार असून तसं झाल्यास संपूर्ण शिरोळ तालुक्यासह इचलकरंजीसारखे औद्योगिक शहर आणि कोल्हापूरला पण दरवर्षी पुण्याच्या पुराच्या पाण्याचा वेढा पडण्याचा धोका निर्माण होणार आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढीचं नोटिफिकेशन काढा म्हणून कर्नाटक सरकार केंद्र सरकारच्या मागं लागलं आहे आणि या महिना अखेर याबाबत जलशक्ती मंत्रालयानं दिल्लीला बैठक बोलावली आहे. महाराष्ट्र सरकार नेटानं या उंचीला विरोध करेल अशी आशा नसल्यानं आताच नागरिकांनी या धरणाच्या उंचीला विरोध करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे असं आमचं मत बनलं असून या उंचीला वरिष्ठ पातळीवर विरोध केल्यास नागरिकांची बाजू तिथंपर्यंत पोहोचणार आहे. अलमट्टी धरणाच्या उंचीला नागरिकांनी लेखी पत्राद्वारे मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवल्यास केंद्र शासनाला याची दखल घ्यावी लागणार आहे. शासनानं बेदखल केल्यास या तक्रारीच्या आधारे आपल्याला सर्वोच्च न्यायालयात जाता येईल, म्हणून आम्ही तक्रारी जास्तीत जास्त होतील याचं नियोजन केलं आहे. आपल्या माध्यमातून या जिल्ह्यातील सर्व पूरग्रस्तांना विनंती आहे की अशा प्रकारे लेखी तक्रार त्या त्या खात्याला रजिस्टर पोस्टाने करून त्याच्या पोस्टातील पोहोचाची एक प्रत आमच्याकडे जमा करावी. भविष्यात दरवर्षी महापूर येऊन नुकसान होऊ द्यायचं नसेल तर या धरणाच्या उंचीला नागरिकांनी प्रखर विरोध करावा असं आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.